अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार सर्वांना, जय भीम. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांना मुंबई येथील सभागृहामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त या ठिकाणी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे आपल्यासोबत आहेत. सर, या ठिकाणी जो आपल्याला पुरस्कार मिळाला आहे याबद्दल जनतेला काय सांगायचं आपण? कशा प्रकारे आपला पुरस्कार मिळाला?
नमस्कार. मला दिनांक दहा जूनला मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये अतिशय मानाचा, सन्मानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार युती सरकारने मला त्या ठिकाणी दिला. मी युती सरकारचं आणि महाराष्ट्रातील लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सामाजिक न्याय विभागाचे आंबेडकरी समाजाचं भूषण माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब आणि सामाजिक विभागाच्या विभागाचे प्रधान सचिव, आंबेडकरी समाजाचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी विद्यार्थी दशेपासूनच माझ्या वडिलापासून, माझे वडील नांदेड जिल्ह्याचे रिपब्लिकन पार्टीचे सदस्य होते. कडकनाथ हाटकर, चोकोबा पैलवान, पोटफोडे, मंगाजी चावरे, दुर्गादास कदम ह्या सगळ्या मान्यवर आंबेडकरी नेत्यासोबत माझ्या वडिलांनी काम केलेलं आहे. माझ्या वडिलांनी लाईटची व्यवस्था ग्रामीण भागामध्ये नसताना सुद्धा त्यांनी बत्ती लावून खेड्यामध्ये, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आंबेडकरी चळवळीचे नेते आदरणीय कडकनाथ हाटकर साहेब, मंगाजी चावरे साहेब यांची सभा त्यांनी घ्यायची आणि घुंगराच्या काट्या कल्लाळी आणि कल्लाळीच्या परिसरातल्या गावामध्ये जाऊन घुंगराच्या काट्या जाळण्याचं काम आज तत्कालीन काळामध्ये आमच्या वडिलांनी केलं आणि कंधार पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर त्या काळामध्ये गुन्हे दाखल केले.
गावचे पाच वर्ष सरपंच, पंधरा वर्ष उपसरपंच असा कार्यकाल त्यांचा राहिलेला आहे. आणि त्यांच्यापासूनच खऱ्या अर्थाने मला लहान वयापासूनच आंबेडकरी चळवळीचं जे आहे ते बाळकडू मला मिळालं. मी सातव्या वर्गात असताना नामांतराचा अठ्ठ्याहत्तरचा लढा अतिशय निकराचा लढा मराठवाड्यामध्ये होता आणि आमचं गाव जनार्दन मेवाडे यांना मारल्यानंतर ते शहीद झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गावात बैठका घेतल्या आणि सगळे लोक त्या ठिकाणी येशीमध्ये आमच्या बौद्ध वाड्यावरती हल्ला करण्यासाठी तयार झाले. अशा प्रसंगामध्ये आमच्या महिलामध्ये सुद्धा काही तरुण जे होते ते तरुण त्या ठिकाणी काट्या लाट्या घेऊन, कत्त्या घेऊन, कुऱ्हाड्या घेऊन, पिळाच्या काट्या, मिशाच्या काट्या अशा पद्धतीचं साहित्य घेऊन येशीमध्ये थांबले. आणि मी विद्यार्थी सातवीचा असताना सुद्धा काही साहित्य, काट्या, कुऱ्हाड्या, कत्त्या असतील ते माझ्या हातामध्ये मी घेतल्या आणि त्यांना मदत करण्याचं काम त्या तरुणामध्ये मी केलेलं आहे. तेव्हापासून खऱ्या अर्थाने मला बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं स्फुलिंग मला माझ्या शरीरामध्ये पेटलं आणि तेव्हापासून मी सातत्यपूर्ण या चळवळीमध्ये झोकून दिलेला कार्यकर्ता आहे. मी राष्ट्रीय नेत्यांच्या, मग बाळासाहेब आंबेडकर असतील, जोगेंद्र कवाडे सर असतील, टी एम कांबळे असतील, गंगाधर गाडे साहेब असतील, या सर्व नेत्यांच्या संपर्कामध्ये मी काम केलेलं आहे. आणि नांदेड जिल्ह्यापुरतं म्हणायचं झालं तर आमचे या नांदेड जिल्ह्याचे भूषण जे आहेत सुरेशदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी वीस पंचवीस वर्ष झोकून देऊन मग धम्म परिषदा असतील, विविध मोर्चे असतील, निदर्शनं असतील, तुमचे अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सहमतीने जो मोर्चा निघाला ते मोर्चामध्ये असेल, अनेक प्रकारच्या मोर्चामध्ये मी मुंबईला वेगवेगळ्या पॅन्थरच्या मोर्चामध्ये एकोणीसशे शहाऐंशी पासून मी काम केलेलं आहे. म्हणून मी जे मला जे हे जे कार्य केलेलं आहे, मी संघटनेचा, मंत्रालय संघटनेचा भारत वानखेडे प्रणित यांचा मी महासचिव म्हणून गेली वीस वर्षे काम केलेलं आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून मुंबई येथे आमच्या जे जे हॉस्पिटल असेल, के एम असेल, नायर असेल, अशा हॉस्पिटलमध्ये आमची संघटना आहे. आणि त्या संघटनेच्या माध्यमामधून नांदेड जिल्ह्यातल्या कित्येक रुग्ण लोकांना त्या ठिकाणी मी नेऊन ऑपरेशन, त्याच्यावर उपचार करून देण्याचं काम सुद्धा केलं. अशा ह्या चळवळीमध्ये मी काम केल्यामुळे शासनाने माझ्या ह्या कार्याचा सगळा आढावा घेऊन मला हे जे बाबासाहेब आंबेडकरांचा पुरस्कार दिलेला आहे, मी खरं तर धन्य झालो. मी या पुरस्काराच्या पुढे कुठल्याही संपत्तीला किंवा कुठल्याही या काय म्हणतात सर सत्काराला मी काही म्हणजे याच्या पुढे मी शून्य समजतो. हा जो पुरस्कार आहे तो मौलिक आणि सन्मानाचा पुरस्कार आहे. महापुरुषांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जो सत्कार झालेला आहे, जो पुरस्कार मला महाराष्ट्रात मिळाला आहे तो अतिशय मौलिक आहे. आणि बाबासाहेबांची चळवळ मी उर्वरित आयुष्य मोठ्या हिरिरीनं, मोठ्या ताकदीनं, मोठ्या हिमतीनं मी पुढे रेटणार आहे. आणि लोकांच्या प्रती मी या ठिकाणी काम करण्यासाठी वंचित असतील, मागासवर्गीय असतील, दलित असतील, अल्पसंख्याक शेतकरी असतील, या सर्वांच्या कामाला येण्यासाठी माझं आयुष्य झोकून देणार आहे. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय भीम.
अशा प्रकारे या ठिकाणी डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांच्या समाजकार्याचा या ठिकाणी आढावा घेऊन शासनाने यांना या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मिळालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा केली. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.